नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता आठवी विषय इंग्रजी द्वितीय सत्र परीक्षेचा संपूर्ण पेपर. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Model Summative Evaluation two question paper English subject English and class eight. यामध्ये विभाग एक ओरल सेक्शनचा आहे, म्हणजे तोंडी प्रश्न. Question first, listening. Listen to the two statements read by the teacher and say whether they are true or false. या ठिकाणी शिक्षक तुम्हाला दोन प्रश्न वाचून दाखवतील आणि ते वाक्य चूक की बरोबर तुम्हाला सांगायचे आहेत. Listen to audio clips played and answer the orally the question asked by the teacher. ठिकाणी शिक्षक तुम्हाला एक ऑडिओ क्लिप ऐक ऐकवतील आणि त्यावर आधारित दोन प्रश्न विचारतील, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. Question two, speaking. Speak about the given persons, minimum two sentence, any one. खालील विषयावर तुम्हाला कमीत कमी दोन वाक्य बोलायचं आहे. Any member of your family and one of your friends. आपल्या मित्राविषयी किंवा कुटुंबातल्या व्यक्तीविषयी दोन वाक्य तुम्हाला या ठिकाणी तयार करायचे आहेत मित्रांनो. Question B, speak in about four lines on any one of the following events. खालील प्रसंगावर तुम्हाला चार ते पाच ओळीमध्ये माहिती सांगायची आहे इंग्लिशमधून, जसे की sports day, school picnic, cultural program and Independence Day. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. या ठिकाणी संपूर्ण विषयाचं मार्गदर्शन आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा. क्वेश्चन थ्री, आता रायटिंग सेक्शन सुरू होत आहे, म्हणजे लेखी परीक्षा. क्वेश्चन थ्री, कॉम्प्रिहेन्शन, आकलन. या ठिकाणी read the following passage carefully and write the answers of the activities given below. हा पॅसेज, हा जो पॅरेग्राफ आहे आपला काळजीपूर्वक वाचायचा आहे. Garbage is a great environmental hazard. It comes from various sources: used papers, tiffin packings, plastic bags, ice cream wrappers, <clears throat> bottle caps, fallen leaves from the trees and many more. Garbage makes the premises algae, untidy and the breeds disease. हा पॅरेग्राफ पूर्ण वाचल्यावर यावर आधारित जे प्रश्न आहेत ते आपण पुढे पाहूया. Answer the following. Write the things that makes the premises algae and tidy. म्हणजे आपला जे सभोवतालचा परिसर आहे हा घाणेरडा करणाऱ्या वस्तूंची नावं तुम्हाला या ठिकाणी लिहायची, पदार्थाची नावं लिहायची. तर पॅरेग्राफच्या आधारे आपण याचं उत्तर पाहणार आहोत. ठिकाणी used paper, tiffin packings, Plastic bags, ice cream wrappers, bottle caps, fallen leaves from trees and any more garbage हे ते घटक आहेत. Write the things that can be sent to the nearest recycling center. म्हणजे यातील काही वस्तू अशा असतात की त्यांचा पुनर्वापर करता येतो, त्यांचं रिसायकल करता येतं. रिसायकल करता येणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत? तर यामध्ये बघा मित्रांनो, paper, metals and glass material याचा आपण पुन्हा वापर करू शकतो. Question B, provide any two ways to preventing pollution due to garbage. आपल्याला दोन मार्ग सांगायचे आहे की ज्यामुळं प्रदूषण कमी करता येईल. तर या ठिकाणी दोन मार्ग पॅरेग्राफमध्ये आलेले आहेत, ते आपण या ठिकाणी मेन्शन करणार आहोत. जसे की reuse and recycle the pollutant material. असं काही मटेरियल आहे की ज्याचा पुन्हा आपण वापर करू शकतो किंवा त्याचा पुनर्वापर आपण करू शकतो. सेकंड आहे बघा, डिकम्पोज the organic material. जसे की पालेभाज्या असतील, पालापाचोळा असेल, यांचा आपण कंपोस्ट खत तयार करू शकतो. त्यामुळे सुद्धा प्रदूषण कमी होऊ शकतं. त्यांना जाळल्यामुळे प्रदूषण जास्त होतं, त्यामुळे त्यांचं आपण कंपोजिशन केलं तर प्र प्रदूषण कमी होऊ शकतं. Write the appropriate describing words. म्हणजे या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह लिहायचे आहे. डीलर यासाठी पॅराग्राफमध्ये आलं ॲडजेक्टिव्ह आहे जंक डीलर, अँड वेस्ट तर ऑर्गॅनिक वेस्ट. अशा पद्धतीने आपण हे कंप्लीट केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Question two, read the given poems and complete the information provide in the box. My Heart Leaps Up he poem आहे. ही पोएम आपल्याला काळजीपूर्वक वाचायची आहे आणि पोएम वाचून झाल्यानंतर यावर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला सोडवायची आहेत. पोएम काळजीपूर्वक वाचली सर्वांनी, करेक्ट. आता आपण यावर आधारित ॲक्टिव्हिटीज पुढे बघूया. इन्फॉर्मेशन ऑफ the poem, पोएमची माहिती. The title, पोएमचं टायटल काय आहे? My Heart Leaps Up. The poet is, याचा लेखक कोण आहे, कवयित्री कोण आहे किंवा कवी कोण आहे? विल्यम वुड्सवर्थ. विल्यम वर्ड्सवर्थ हा त्याचा कवी आहे. Total lines of the poem are, there are nine lines. A pair of rhyming words, rhyming वर्ड्सच्या जोड्या. Behold old sky die. A line you liked most. आता तुम्हाला आवडलेली कोणतीही एक ओळ या ठिकाणी लिहायची कवितेची. आता मी लिहिले bound each to each by natural pity. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Question fifth, grammar, do as directed. म्हणजे तुम्हाला कंसात ज्या सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. I am never wrong, rewrite as an affirmative sentence. ही नकारार्थी वाक्य आहे, याला आपल्याला होकारार्थी करायचं आहे. तर यामध्ये बघा, नेव्हरचा अपोजिट वर्ड्स आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे आणि रॉंगचा अपोजिट वे वर्ड्स या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपण म्हणू शकतो I am always right. <clears throat> नेव्हरचा positive आहे ऑलवेज आणि रॉंगचा अपोजिट आहे राईट, म्हणून I am always right.
Second, Gauri is working hard on her projects. Rewrite it in simple present tense. या वाक्याचा साधा वर्तमान काळ करायचा आहे, चालू वर्तमान काळाचं वाक्य आहे. तर प्रेझेंट टेन्समध्ये बघा, Gauri works hard on her projects. वर्किंगचं works झालं, कारण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जर सब्जेक्ट ही, शी, इट किंवा पुरुषाचं नाव असेल किंवा स्त्रीचं नाव असेल तर आपण या ठिकाणी क्रियापदाला एस प्रत्यय लावतो. Question three, I didn't attend the school yesterday full stop I was ill. Rewrite the sentence using because. बिकॉजने वाक्य जोडायचं आहे. I didn't attend the school yesterday because I was ill या पद्धतीने आपले वाक्य जोडायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Story writing. Read the outline of the famous story, fill in the blanks using the language support provided into the bracket. ह्या कंसातील वाक्य वापरून आपल्याला ही गोष्ट पूर्ण करायची आहे. आपण गोष्ट वाचूया आणि सोबत सोबत पूर्ण करूया. A true friends always supports and stands by you in any situation. <clears throat> One day two friends Rakesh and Rajesh were walking through the forest. They knew the forest was dangerous place and anything could happen. So they promised to remain close to each other in case of any danger. All of a sudden, a big bear approached them. Rakesh, Rajesh quickly climbed a nearby tree, leaving behind Rakesh, who didn't know how to climb a tree. But Rakesh used his common sense. He lay down the ground and remained there breathless, pretending to be dead. The bear approached Rakesh lying on the ground and started smiling his body, but went away without harming him because bears never touch who are dead. Soon Rajesh came down from the tree. He asked Rakesh, "What secret did the bear whisper to you?" Rakesh replied, "The bear simply advised me, never believe a false friends."
अशा पद्धतीने आपण स्टोरी या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Dialogue writing for four marks. Rearrange jumbled sentence meaningfully in the conversation with the librarian. या वाक्यांचा वापर करून आपल्याला या ठिकाणी स्टुडंट आणि लायब्रेरियनमध्ये झालेले कन्व्हर्सेशन लिहायचं आहे. Students.
Excuse me sir, I want to open a library account. त्यानंतर लायब्ररीचं सेंटेन्स या ठिकाणी रिप्लेस करायचे आपल्याला. Do you have your I D card with you? त्यानंतर स्टुडंटचं सेंटेन्स या ठिकाणी आपण मेन्शन करू. Yes, but how much should I pay for it? Librarian: It cost rupees three hundred per month. आणि या पद्धतीनं आपण डायलॉग रायटिंग या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Write the response for the following questions. या प्रश्नांचे उत्तर आपल्याला लिहायचे आहे. Hello sir, may I know the way to the post office? Abhay: Yes, go ahead and take right. Ajay: In front of the cinema hall, isn't it? Abhay: Yes, it is in front of cinema hall. Question you on news. Read the news and express your opinion. ही बातमी वाचा आणि आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. Four students drown at the Maharashtra Devgad beach, one missing. Mumbai. Four female student of the private institute drown in the sea at Devgad in Maharashtra Sindhudurg district on the Saturday afternoon while a male student was missing, police said. What kind of news it is, good or bad? Why do you think so? ही बातमी कशी आहे, चांगली की वाईट आणि तुम्हाला काय वाटतं? आपण आन्सर देणार आहोत. It is bad news because four students are drowned and one missing. It is so sad. ही दुःखद आहे म्हणून ही वाईट बातमी आहे. How do you feel knowing the four students died in such mishap? ही घटना वाचून तुम्हाला कसं वाटलं? Answer: First I shock by this news. पहिल्यांदा मला तर धक्काच बसला. I feel very sad for those students and their family. मला त्यांच्या कुटुंबियासाठी आणि त्या विद्यार्थ्यांसाठी खूप वाईट वाटले. Picnic of student should not be planned at seashores. What is your opinion? I agree with this statement. Picnic of students should not be planned at the seashores because students don't have awareness of the their safety. Do you think only the students are responsible for such misfortune? What are the other factors? Answer: No, I didn't think only students are responsible for such misfortune. The management should take care of the student safety. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Essay writing. Read the given points and write an essay on my pet animal. या मुद्द्यांच्या आधारे पेट ॲनिमल यावरती आपला निबंध लिहायचा आहे. It is a bird or animal. आपण आता या ठिकाणी प्रत्यक्ष बघूया story. My favourite pet is a dog.
Jackie is its nickname. He is loyal and honest. It looks pretty. He eats biscuits. He like to play with ball. It is his hobby. I like it most because he is my friends and we play together. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण एसे कंप्लीट केलेला आहे दिलेल्या पॉईंटनुसार. Translation, last question. Read the following proverbs and translate into your mother tongue. All that glitters is not gold. जे चकाकते ते सोने नसते. Necessity is the mother of invention. गरज ही शोधाची जननी आहे. A friend in need is a friend indeed. संकटात उपयोगी येतो तोच खरा मित्र. Charity begins at home. परोपकाराची सुरुवात घरापासून होते. Action speaks louder than कृती. उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ आहे. An apple a days keeps the doctor away. रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरापासून दूर राहा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळ कळवा. आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत स्वराज YouTube channel.
शैक्षणिक.
Thank you.